चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी राहू दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला, तिथीला, वाराला अतिशय महत्त्व आहे. असेच काही सण आपले श्रावण महिन्यापासून सुरू होतात. श्रावण महिन्यामध्ये बघा, सोमवारी आपण महादेवाला जातो, मंगळवार असतो, नागपंचमी असते, रक्षाबंधन असतं आणि शुक्रवारी आपण जिवती मातेची पूजा करतो. ती जिवती मातेची पूजा आपण जी करत असतो ती मुलांच्या दीर्घायुष्यासाठी. तर असे काही सण आपले असतात. तशात आपला गणपती बाप्पा आवडता सगळ्यांचा, गणपती आणि गवर हे सगळे सण झाल्यानंतर जी घटस्थापना नवरात्र दुर्गा मातेचे सण येतो ती घटस्थापना. आणि दुर्गा देवीची आपण ह्या नऊ दिवसात वेगवेगळ्या रूपात पूजा करत असतो, नैवेद्य दाखवत असतो, वेगवेगळ्या माळा तिला अर्पण करत असतो. अशातच आ ह्या नवरात्रीतला अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजे महादुर्गाष्टमी, ती आज आहे. आज तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार आणि आज आहे महादुर्गाष्टमी. आणि ह्या महादुर्गाष्टमीला आपल्या घरामध्ये काही सेवा, उपाय, तोडगे केले तर आपल्या आयुष्यात जी संकट असतात, दुःख असतात, अडचणी असतात, वाईट शक्ती असते, नकारात्मकता असते, कोणी करणी बाधा केलेलं असतं, कोणी जादूटोणा केलेले असते, जे काय असतं त्याचा वध करण्यासाठी आपल्याला आज काही उपाय करायचे असतात. अतिशय महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे हवन. हवन कसं करायचं याची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. आज संध्याकाळी न चुकता तुम्ही हवन करायचं आहे आणि हवन समोर एक जे कवाळू म्हणून फळ मिळतं त्याचं ते त्याचा बळी द्यायचा आहे, म्हणजे ते कापायचं आहे. तर हवन कसं करायचं थोडक्यात सांगतो. आपण हवन कुंडचं भांडं घ्यायचं. समजा तुमच्याकडे हवन कुंडचं भांडं नसेल तर तुम्ही तामण घेतला तर चालेल, तेही नसेल तर तुमच्याकडे स्टीलची छोटीशी बुट्टी किंवा बाऊल असेल तर चालेल. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही शेणी ज्या असतात गाईच्या गोवऱ्या त्या टाकायच्या थोड्या मोडून. त्यानंतर तुम्ही त्यामध्ये समिधा, समिधा म्हणजे काय, पाच प्रकारचे लाकूड, आंबा, हुंबर, पिंपळ, त्यानंतर <clears throat> चिंच, असे पाच प्रकारचे हवनचे छोटे छोटे लाकूड जे असतात ते आपल्याला पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये मिळतात. आता गावाकडे जे लोक राहतात त्यांना हे सगळं सहज उपलब्ध असतं आणि जे शहरामध्ये राहतात त्यांना हे सहज उपलब्ध होत नाही. पण त्यांना हे सहज उपलब्ध होण्यासाठी आता हल्ली देवपूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये हे सगळ्या वस्तू मिळत असतात.
तर तिथे जाऊन तुम्ही हे सगळं समिधाचं साहित्य म्हणा किंवा हवनचं साहित्य म्हटलं तर ते सगळं मिळेल. आता हे हवनचं लाकूड जे आहे ते त्या गोऱ्यावरती टाकायचं, त्यानंतर भीमसेन कापूर आणि त्यानंतर तुम्ही त्यावरती टाकायचं आहे गाईचं शुद्ध गाईचं तूप. आता समजा तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे तूप बनवलेलं असतं ते शुद्ध तूप तुम्ही त्यामध्ये घालायचं. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घटासमोर किंवा तुम्ही घट बसवला असाल नसाल तर तुमच्या देवघरासमोर बसा, तिथे अखंड दिवा ठेवलाय, जिथं कलश पूजन केलंय तिथे तुम्ही हे हवनकुंड ठेवायचं. हवनकुंडची पूजा करायची. सगळ्यात पहिल्यांदा हवनकुंडला हळद कुंकू लावायचं, त्यानंतर अक्षदा व्हायच्या, फुल व्हायचं, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आणि त्यानंतर त्या हवनकुंडातील हवन साहित्य कापरानंच प्रज्वलित करायचं. कागद वगैरे घालून ते प्रज्वलित करायचं नाही. भीमसेन कापूर जेवढा तुम्ही जास्त चुरा करून घालाल, तूप घालाल, तेवढं ते जास्त प्रज्वलित होईल. आणि आता हे हवन सुरू झाल्यानंतर आपण ह्या हवनमध्ये काय वस्तू घालायच्या बघा. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही एकशे आठ लवंगाचा उपाय करू शकता. त्यानंतर मखाण्याच्या खिरीचा, तेही नसेल तुमच्याकडे तमालपत्र असेल त्याचं तुम्ही घालू शकता. तेही नसेल तर तुम्ही त्यामध्ये तुम्ही जी खीर बनवले म्हणजे गव्हाची खीर असेल, शेवयाची खीर असेल, रव्याची खीर, जी खीर बनवले ती तुम्ही त्यामध्ये घालू शकता. आता हे घालत असताना तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणायचं. एक चमचा त्यामध्ये खीर असेल, लवंग असेल, जे काय तुम्ही हवन करणार आहे ते टाकायचं आणि तुम्ही हे सेवा आज संध्याकाळी करायची. ह्या सेवा केल्यामुळे तुम्हाला काय होईल तर तुमच्या म्हणजे कसं असतं बघा, ह्या हवनमध्ये ज्यावेळेला आपण ह्या खिरीचा किंवा न-, लवंगेचा प्रसाद टाकत असतो त्यावेळेला साक्षात दुर्गा माता ह्या आपल्याकडून प्रसाद खात असते. म्हणून ह्या दिवशी आपण जास्तीत जास्त हवनमध्ये खीर म्हणा, लवंग म्हणा किंवा ज्या काही गोष्टी असतात त्याचा हवन करायचं असतं. आणि आज या दिवशी दुर्गा मातेनं राक्षसाचा वध केलेला आहे आणि तिला शांतता मिळावी, ती शांत व्हावी यासाठी आज आपल्याला हवन करून तिच्या मुखामध्ये हा प्रसाद हवनद्वारे घालायचा आहे. त्यामुळे नक्की हा उपाय तुम्ही करा. उपाय कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये बॉक्समध्ये सांगा. माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक संबंधित असतील त्यांना सगळ्यांना, कारण हवन केल्यामुळे त्यांच्याही आयुष्यातील दुःख असतील, संकट जे काय वाईट असेल ते निघून जाईल आणि त्यांच्याही घरात सुख शांती समाधान येईल. जेवढे व्हिडिओ शेअर कराल, जेवढे लोक उपाय करतील तेवढा तुम्हाला आशीर्वाद नक्की मिळणार. त्यामुळे व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. आणि तुम्हा सगळ्यांना इथून पुढचे दिवस सोन्यासारखे आलेले आहेत असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.